आजच्या एपिसोड सुरुवातीला मध्ये अर्जुन आणि अश्विनमध्ये भांडण सुरू होते. अश्विन बोलत होता, आमचं तुमच्यासारखं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज नाही आहे, आमचं प्रेम आहे. अर्जुन बोलला, तुम्ही किती दिवस हे पकडून बसणार आहात? अश्विन, तुला माझ्या बायकोत आणि तुझ्या बायकोत फरक दिसत नाही आहे का? आमचं जेव्हा कॉन्ट्रॅक्ट मॅरेज होतं तेव्हा पण माझी बायको आपल्या घराच्या भल्याचा विचार करायची आणि तुझी बायको फक्त भांडण लावते. अश्विन अर्जुनवर भडकून म्हणाला, माझ्या बायकोवर बोलताना जरा विचार करून बोलत जा. काय हो परिस्थिती, अश्विन लहान आहे आणि लग्न झाल्यावर तो आपल्या मोठ्या भावावर ओरडून बोलत आहे, हे कितपत योग्य आहे तुम्हीच सांगा. नंतर सायली अश्विनला बोलते, भावजी मी हात जोडते, माझ्यामुळे तुम्हा सख्या भावांमध्ये भांडणं नको आहेत, प्लीज भांडू नका. काय तो समजूदारपणा आजच्या युगात असं भेटलं तर समजा की तुम्हाला सोनं भेटलाय आणि तिला तुम्ही कधी दुखावू नका. नंतर काय पूर्णा आजी म्हणाली, वर्षाची सुरुवात अशीच व्हायची होती. एकदम चिडून म्हणाली, हे सर्व मी बघते ते माझं दुर्दैव आहे. एकदम नाराज असल्यामध्ये बोलली. पूर्णा आजी जी आहे ती खूप छान आहे, कारण तिला जे दिसतं ते ती छान उपभोगते, पण मागे किती कट रचतात ते तिला माहिती नसतं. म्हणून कोणावर किती विश्वास ठेवावा हे समोरच्या बोलण्यावरून ठरवू नये. सायली बोलत होती पूर्णा आजीला, तुमच्या मनात माझे प्रेम आहे ते किती दिवस लपून राहणार आहे. नुसता तन्वी आणि सायलीमध्ये वादावाद. नंतर कल्पना सायलीला बोलते, तुझे हे गोड बोलणे बंद कर, यामुळे माझं तोंड कडू होतं. हिचं कॅरेक्टर एकदम वेगळं आहे राव, धन्य ते विचार कल्पनाचे. मग सायलीने एकदम चांगलं प्रत्युत्तर दिलं, ऐका आई, आपण आज पेड्यांच्या गोडव्यासोबत कडुलिंबाचा कडवटपणा पण स्वीकारतो, कारण कडुलिंबाने आपलं आरोग्य चांगलं राहतं. असाच कडवटपणा सांभाळत आपण पुढे जाऊयात, तरच हे घर निरोगी राहील ना. कल्पना नजर मिळवत नव्हती, कारण तिला सुद्धा कुठेतरी लाज वाटत होती. नंतर सायली तन्वीकडे बघून टोमणा मारला की जास्त गोडवा असला तर डायबेटीस नाही का होईल. शांत शांत झालं. थोड्या वेळेनंतर सर्व आपापल्या बेडरूममध्ये गेले. अर्जुन सायलीच्या बेडरूममध्ये नुसता राडा चालू होता. सायली रागवून अर्जुनला म्हणाली, काय गरज होती तुम्हाला दागिनावरून बोलायची? अर्जुन, तुमचा मान मिळाला पाहिजे एवढाच मला वाटतं. सणाच्या दिवशी फक्त तन्वीचं कौतुक करायचं, this is unfair. सायलीने नंतर समजूनपणे सांगितलं अर्जुनला की एवढा राग बरा नव्हे. बोलतात ना इथे काय कोणाचं काय. तन्वी रडून बसलेली अश्विनला दया यावी म्हणून. अश्विन तन्वीला समजावत होता. तन्वी तिची चाल खेळत होती, तिचा नुसता ड्रामा. दोघं एकमेकांच्या बायकोला समजावत होते, बट दोन्ही बायका सेम नाही बरं, एक गोंडस तर एक पतालयंत्री बाई. थोड्या टाईमने अर्जुनने सायलीला एक महत्वाची बातमी सांगितली, ती म्हणजे तन्वी आणि साक्षी एकमेकांना आधीपासून ओळखतात याचे CCTV footage भेटले. म्हणजे तन्वी महिपतसाठी अगोदरपासून काम करत होती. एका साईडला तन्वी अश्विनला सायलीबद्दल भडकवत होती. तन्वी हे सर्व पैशासाठी करते, एवढं माणूस खाली पडू शकतो काय, मलाच बेकार वाटतं.
जाऊन दे. नवीन वर्षाची सुरुवात एका गोड बातमीपासून झाली. पुरावे भेटले. खूप छान झालं. तन्वीबद्दल बोलायला गेले तर ती आश्रमात राहत असताना सुद्धा कटकारस्थान करत होती, कारण तिला पैसा हवा होता आणि सायली बिचारी आश्रम वाचवत होती. तन्वी भविष्यामध्ये खूप फसणार आहे, कारण ती फक्त पैशाच्या मागे लागली आहे. मला एक समजत नाही आहे, जर पैसाच पाहिजे होता तर मग अश्विन सोबत लग्न झालं तेव्हाही ती श्रीमंतच आहे, बरोबर ना? पण बोलतात ना, कुत्र्याचं शेपूट ते वाकडं ते वाकडं. दुसरा दिवस सकाळ. सायली खूप घाईघाई करत होती आणि अर्जुनला बोलत होती, बाई लोकांना किती काम असतं तुम्हाला नाही माहीत. सायली घर आवरत होती आणि एका साईडला अर्जुन फ्लर्ट करत होता. अर्जंट मदत करायला बघायला होता, पण त्याने वाट लावून टाकली. साडी विस्कटली आणि साडी घडी घालायला बघत होता, पण त्याला काही जमले नाही. सायली खूप खूप हसली, खूप खूप. तन्वीला आला महिपतचा कॉल. महिपत तन्वीला विचारत होता, झाला का सकाळचा चहा नाश्ता? नंतर दुपारचं जेवण, नंतर चहा, रात्रीचा जेवण, परत तेच, नंतर धाराधूर झोप, मस्त झोपायचं उठायचं, टोमणे मारत बोलत होता. नंतर रागात बोलला, हेच करायला गेली का तू सुभेदारच्या घरात? माझं काम करताना तर दिसत नाही तू मला. तन्वी बोलली, लक्ष ठेवूनच आहे दोघांवर. महिपत तन्वीला, त्यांनी काय पुरावे आणलेत ते मला सर्व पाहिजेल. तन्वी, ह्या सर्वाला वेळ लागतं. महिपतने धमकी दिली आणि तन्वीला गोळी मारण्याची धमकी दिली. फोन काट. सायली अर्जुनच्या बेडरूममध्ये सायलीने अर्जुनला घडी घालायला शिकवले. तेव्हा तन्वी आली दरवाजा न वाजवता. तन्वी लाडालाव लावत होती, कारण तिला पुरावे बघायचे होते. अर्जुनने वेगळा डाव खेळाला. अर्जुन तन्वीला बोलला, तुला साफसफाई करायची आहे ना, मग तू खाली जाऊन कर. पण तन्वीला त्यांच्या बेडरूमची सफासफाई करायची होती, कारण तिला पुरावे पाहिजे होते. अर्जुन, तन्वी, सायली खाली हॉलमध्ये गेले. दुसऱ्या साईडला दामिनी देशमुख वकील महिपतला अपॉइंटमेंट देत नाही आहे, तर महिपत भडकला आहे. माहीत बोलत होता की डायरेक्ट घुसायचं दामिनी देशमुखच्या ऑफिसमध्ये. सुभेदारच्या हॉलमध्ये येऊयात. तन्वीला काम करायची इच्छा अर्जुनने पूर्ण केली. विमलच्या जागी तन्वीला काम लावले. नुसता राडा, फारशी, बाग, भांडी हे ते सर्व काम तन्वीला लावले. तन्वी काम करून दमली. बिग बॉस मराठी सुरू. तेवढ्यात अश्विन आला आणि सायलीवर भडकला. अश्विन आणि अर्जुन मधू पुन्हा वाद. पुढच्या भागात बघायला भेटणार रागिणी मॅमची एंट्री, ज्यांची सर्वजण वाट बघत आहेत. व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला सर्व मराठी सिरियलचे अपडेट आणि रिव्ह्यू बघायला मिळतील.